म्हणजेच काय की खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ यांच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का 300-400 वर्ष झाली तरी पुसला जाऊ शकत नाही. तर या गद्दारांचा किती जन्म घेतले तरी पुसला तो जाणार नाहीये. किती जन्म घ्या, गद्दार तो गद्दारच. पण एक गोष्ट, काही काही असं म्हणतात ना, काही वेळेला होतं ते चांगल्यासाठी होतं, नाहीतर एक आपलं डबकं साचतं, त्याच्यामध्ये नवीन पाणीच येत नाही, मग डास होतात, शेवाळे होतं, आणि डबक्याला जरा वाहतं पाणी मिळालं, झरा पाहिजे झरा. हे जे गद्दार गेले ते बरं झालं, त्याच्यामुळे प्रचंड गर्दी आता उसळते. जुने लोक हे परत आलेलेच आहेत, नवीन अंकुर येत आहेत आता. आणि अनेक ठिकाणी मला असं दिसतंय की या लोकांनी जागा अडवून ठेवल्या होत्या, ते गेल्यामुळे त्यांची जागा नव्याने घेतलेली आहे. यालाच तर म्हणतात शिवसेना. म्हणजे आम्ही मुंबईकरांना काय फक्त उन्हाळा आणि पावसाळा, एक तर पाऊस धोधो पडतो तसा इकडे पडतो, पण थंडी वगैरे काय अशी नसते. पण निसर्गाचा एक नियम आहे की पानगळ होते, जी पानं जी सडतात, सडलेली पानं झडतात, आणि ती सडलेली पानं झडलीच पाहिजेत. जेव्हा ती सडलेली पानं झडतात तेव्हा नवीन अंकुर फुटतात. ही सगळी सडकी पानं आता झडून गेलेत आणि नवीन अंकुर फुटलेत, धुमारे फुटलेत. माझं तर भाडोत्री जनता पक्षाला आव्हान आहे. अरे काय बोललो मी, भाडोत्री जनता पक्ष बोललो काय, चुकीचं बोललो काय? कारण सगळं काही त्यांच्याकडे भाड्यावर चालतं, पैसा अमाप, स्वतःचं काहीच नाहीये. आणि नवीन नवीन योजना आणतायत. म्हणजे मी आता मुद्दामून कोणाचं नाव घेत नाही, पण आणखीन एक योजना कदाचित त्यांनी आणली असेल, भ्रष्टाचार अभय योजना, भ्रष्टाचारी अभय योजना. आणि तुमच्यापैकी काही जणांना फोन आले असतील की दादा तुमचं नाव अमुक अमुक आहे का, बरोबर ना? मग आम्ही भाजपच्या कार्यालयातून बोलतोय, तुम्हाला प्रधानमंत्री अमुक अमुक योजना या अंतर्गत लाभ मिळालाय का? असे फोन येतात ना. मग तसे असे सुद्धा फोन येतील की नमस्कार गद्दार ताई आहेत का, नमस्कार गद्दार भाऊ आहेत का, हा बोलतोय काय, तुम्हाला भारतीय जनता पक्ष भ्रष्टाचार अभय योजनेचा लाभ मिळालाय का?
हो मिळालाय मिळालाय. बरं, आता तुम्हाला काही ईडी, इन्कम टॅक्स, सीबीचा काही त्रास आहे, सीबीआयचा त्रास आहे का? नाही, आता काय त्रास नाही. मग परत तुम्ही भाजपला मत देणार का? अहो ते गद्दारांना विचारतायत. मग हे गद्दार काय सांगतील, अहो आम्ही मतं काय, आम्ही आत्तापासून त्यांची धुणीभांडीच करतो, धुणीभांडी करायलाच गेलेत तिकडे, बसा घासत. पण याला नशीब म्हणतात, ही जिवंत माणसं, हे माझं वैभव, वडिलोपार्जित वैभव आहे माझं. हे मध्यंतरी आपले पंतप्रधान इकडेच कुठेतरी येऊन गेले होते आणि सभेला काय आगडबंब खर्च किती केला, 12 कोटी. आणि मी कालपासून फिरतोय, सगळा मिळून किती झाला तो काढा, पण त्यांच्या सभेला किती माणसं भाड्याने आणली होती, त्या भाड्यावरती किती खर्च झाला. आणि इथे बघा कशी जिवंत माणसं शेवटपर्यंत जिथपर्यंत नजर जाते, आणि इकडे सुद्धा सगळी गर्दीच गर्दी आहे. बरं, काही ठिकाणी हे जे आता आपले घटनाबाह्य सगळं सरकार फिरतंय, सरकार आपल्या दारी, गर्दीच होत नाही. सरकार आपल्या दारी पण कोणी नाही विचारी, कोणीच विचारत नाही त्यांना. फिरतायत रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषणात ठोकतात आणि म्हणून असं असं कणून बोलतात ते. काय म्हणे, बाळासाहेबांचे मी विचार सोडले. तुम्हाला वाटतं का रे मी बाळासाहेबांचे विचार सोडले? मी हिंदुत्व सोडलं, तुम्हाला वाटतं का मी हिंदुत्व सोडलं? शिवसेनेची काँग्रेस केली, तुम्हाला वाटतं का मी काँग्रेस केली? अरे 30 वर्ष भाजपा सोबत राहून शिवसेनेची भाजपा नाही झाली तर काँग्रेस कशी होईल? बरं, मुळामध्ये आम्ही हिंदुत्व सोडलं तर हिंदुत्व आधी या देशाच्या राजकारणात आणलं कोणी? शिवसेना. आणि म्हणून तर हिंदू हृदय सम्राट या देशामध्ये एकमेव फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आणि मी असंच नाही बोलत, 1987 साली मुंबईमधल्या पार्ल्याची पोटनिवडणूक होती. तुमच्यापैकी अनेकांना माहिती नसेल, कारण 87 सालानंतर बरेच जणांचा जन्म झाला असेल. पण 1987 साली पार्ल्याची पोटनिवडणूक, त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण आणि काँग्रेसचे उमेदवार होते आपल्यासमोर प्रभाकर कुंटे. आणि ती देशातली पहिली निवडणूक, मला जर मी विसरलो नसेल तर भाजपा आपल्या विरोधात होता, शिवसेना एकटी होती. आणि हिंदुत्वाच्या विषयावरती ती निवडणूक नुसती लढवली नाही तर हिंदुत्वाच्या विषयावरती ती निवडणूक जिंकली. ती जिंकणारी पहिली शिवसेना आणि पहिली पोटनिवडणूक पार्ल्याची पोटनिवडणूक. आणि तेव्हा भाजपा काय करत होता? गांधीवादी समाजवाद. भाजपचे खासदार सगळ्या देशात किती होते? 2. मग त्यांना कळलं की अरे हिंदू हा काहीतरी वेगळा विचार होऊ शकतो, हिंदुत्वाच्या जोरावरती आपण निवडणूक जिंकू शकतो. अरे जिंकू शकतो काय, शिवसेना प्रमुखांनी जिंकून दाखवली म्हणून तुम्ही आमच्या बरोबर आलात.
आणि तेव्हा कदाचित नरेंद्र मोदीजी हिमालयात असतील, मी नाही म्हणत नाही, पण थोडक्यामध्ये त्यांचा राजकारणामध्ये प्रवेश झाला असेल, पण हिंदुत्वामध्ये तर ते कुठे दिसत नव्हते. आणि ही यवतमाळची जागा सुद्धा आतापर्यंत, म्हणजे खरं मी तुमच्या सगळ्यांची आणि महाराष्ट्राची दिलगिरी व्यक्त करतो, कारण मीच होतो 2014 साली आणि 19 साली यांना पंतप्रधान करायला मत द्या सांगायला आलो होतो. ही माझीच चूक झाली. तेव्हा मला कळलं नाही की यांचा हिंदुत्वाचा हा बुरखा आहे, हिंदुत्वाचा मुखवटा आहे आणि त्या मुखवट्याच्या आड यांचा बिभत्स विकृत चेहरा दडलेला आहे, हे आत्ता मला कळलं. आणि मग तिथून जी सुरुवात झाली, 2 फक्त खासदार होते, मग प्रमोद महाजन आले, गोपीनाथ मुंडे आले, गडकरीनं बरं आज तरी घोडं गंगेत आलं, आज तरी तिकीट मिळालं त्यांना, आज यादी जाहीर झाली दुसरी. पण हिंदुत्व तुम्ही आम्हाला शिकवायचं, पण तुमचं जे हिंदुत्व आहे ते हिंदुत्व आणि आमचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आमचं हिंदुत्व हे गाडगे बाबांचं जे हिंदुत्व, गाडगे बाबांचा जो एक धर्म होता, जो भुकेला असेल त्याला अन्न द्यायचं, तहानला असेल त्याला पाणी द्यायचं, ज्याला वस्त्र नाही त्याला वस्त्र द्यायचं, हाच तर धर्म आहे. आणि आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे, घरामध्ये काम देणारं हिंदुत्व आहे. भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. घराच्या घरं पेटवून टाकायची, दंगली घडवायच्या, आणि मग त्या दंगलीवरती म्हणजे किती नालायकपणा, नीचपणा आहे. दंगली घडवायच्या, त्याच्यामध्ये नेते कधीही नसतात, पण गोरगरिबांची घरं पेटवायची आणि त्या पेटत्या घरावरती यांच्या राजकारणाच्या पोळ्या भाजायच्या, हे असलं नीच विकृत हिंदुत्व हे शिवसेनेचं हिंदुत्व नाहीये. आम्ही प्रभू श्री रामचंद्राला जरूर मानतो. आता सुद्धा येताना मी मंदिरांमध्ये दर्शन घेऊन आलो, बालाजींचं दर्शन घेतलं, बिरबल महाराजांचं घेतलं, सगळे दर्शन घेतोय. मी सुद्धा कडवट हिंदुत्ववादी आहेच, पण प्रभू श्रीराम, राम हृदयामध्ये, हृदयात राम आणि हाताला काम, असं आमचं हिंदुत्व आहे. आणि मी आज सगळ्यांना, देशभरामध्ये जे जे लोक आहेत त्या सगळ्यांना सांगतोय की देशावरती संकट आलंय. हे जे संकट आहे उद्धव ठाकरे, एकट्या उद्धव ठाकरेवरती नाहीये. त्यांना का उद्धव ठाकरे नको आहे? मी मुख्यमंत्री होतो, जे अंबादासजी तुम्ही सांगितलं, मी माझं कर्तव्य करत होतो, मी काय कोणावर उपकार करत नव्हतो. तुमच्या आशीर्वादाने हे एवढे प्रचंड आशीर्वाद तुमचे मिळाल्यानंतर मी काय नुसत्या आशीर्वादावरती मजा मारत बसू? कोणी न मागता माझं कर्तव्य म्हणून मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत पीक कर्ज हे मुक्त, त्या कर्जातून मुक्त करण्याचा निर्णय मी घेतला होता. आणि तुम्हाला मिळालं होतं की नाही तुम्ही सांगायचं.
ज्या ज्या वेळेला इथे संकटाला आपत्ती आली तेव्हा जी मदत महाविकास आघाडीच्या सरकारने केली होती, नुसतं निर्णयाचा पाऊस नव्हता पडला, ती मदत तुम्हाला मिळत होती की नव्हती तेही सांगा. आपला खुला कारभार आहे. कापसाला भाव तेव्हा चांगला होता की आत्ता चांगला आहे, सोयाबीनला भाव तेव्हा चांगला होता की आत्ता चांगला आहे. आता यांच्याकडे गद्दारांसाठी पैसे आहेत, पक्ष फोडण्यासाठी 50 खोके त्यांना देता येत आहेत, पण माझ्या गरिबांसाठी यांच्याकडे द्यायला पैसे नाही आहेत. पंतप्रधानांच्या सभेला 12 कोटी खर्च करायला आहेत, पण फक्त यवतमाळ जिल्ह्यामध्ये, यवतमाळ वाशिम आत्महत्या होत आहेत शेतकऱ्याच्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. अरे ते 12 कोटी मोदीजी तुमच्या सभेवरती उधळण्यापेक्षा या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरात तुम्ही दिले असते ना, त्यांचे किमान आशीर्वाद तरी तुम्हाला मिळाले असते. काढा 12 कोटी म्हणजे 12 वरती किती शून्य होतात ते बघा, आणि त्याच्यामध्ये माझ्या यवतमाळ वाशिम मधल्या तरी शेतकऱ्यांना काहीतरी तुम्ही देऊ शकला असतात. हे घटनाबाह्य सरकार, मी सकाळी दुपारच्या सभेत बोललोय, 31 मार्च पर्यंत फक्त स्वतःचे थोबडे दाखवण्यासाठी हे जवळपास 85 कोटी रुपये खर्च करतायत. तुम्हाला द्यायचा पैसा हे काहीही न करता स्वतःचे थोबडे दाखवतायत. ST वरती फोटो, पेपरमध्ये फोटो, टीव्हीवरती फोटो. आणि म्हणून मी म्हटलं की अशा जाहिराती महाविकास आघाडीचं सरकार करत होतं, पण ते करोनापासून सावध राहा म्हणून करत होतं. म्हणजे करोना होता ना तो काटेरी, तसा यांचे फोटो येतात दाढीवाले. म्हणजे किती नीचपणा करायचा. आज सुद्धा इकडे मी सगळे शेतकरी जमलेत. 2014 साली मोदीजींनी जी जी काही तुम्हाला आश्वासनं दिली होती त्यातलं एक तरी वचन आश्वासन पूर्ण झालं असेल तर हात वरून करून सांगा. पीक विमा योजना तुमच्यापर्यंत पोहोचले, पैसे मिळतायत? बरं, संपूर्ण रक्कम सोडा, अग्रिम रक्कम तरी तुम्हाला मिळाले का? तुमचा शेतमालाचा भाव ते दुप्पट करणार होते, तुमचं उत्पन्न दुप्पट करणार होते. भाजपचं कित्येक हजारो पटीने वाढलं. 7-8 हजार कोटी रुपये भाजपच्या तिजोरीत निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून गेले. पण माझ्या शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा खर्च वाढला तिकडे, पण म्हणजे उत्पन्नाचा म्हणजे लागवडीचा खर्च वाढला, त्याचं उत्पन्न हे कुठे दुप्पट झालं? शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू, हमी भाव कसा देणार? तुमचा सगळा जो काही लागवडीचा खर्च असेल त्याच्यावरती 50% रक्कम आम्ही अधिक मोजू आणि ती जी काय रक्कम येईल त्याचा तो हमी भाव म्हणून तुम्हाला आम्ही देऊ. किती जणांना मिळाले?
प्रत्यक्ष तुमचा जो लागवडीचा खर्च आहे तो कमी झाला की वाढला? खतं तरी नीट मिळतायत का? बियाणं, दिवसा वीज, व्यवस्थित पाणी, आपत्तीमध्ये मदत. म्हणजे यांच्या आश्वासनाचं सुद्धा बियाणं हे बोगसच निघाले. यांचं आश्वासनाचं बियाणं बोगस आहे. आता हे बियाणं बोगस म्हटल्यानंतर उद्या पीक काय येणार? परत देणार त्यांना मत? म्हणजे तुम्ही स्वतःपुरतं म्हणजे हा मेरा परिवार, मोदी परिवार. कारण मी जी एक योजना केली होती, माझं कुटुंब माझी जबाबदारी, कोरोनासारख्या कठीण काळामध्ये अवघड होतं. एक तर मला प्रशासनाचा अनुभव नव्हता, पण तुम्ही सगळे माझे कुटुंबियासारखे माझ्या सोबत राहिलात. जे जे मी सांगितलं ते ते तुम्ही ऐकलत. मी सांगितलं घरी राहा, तुम्ही सगळ्यांनी घरी राहिलेत. मी सांगितलं मास्क लावा, तुम्ही मास्क लावलात. हे अख्ख्या महाराष्ट्राने पाळलं म्हणून आणि म्हणून माझं नाव देशातल्या सर्वोत्तम मुख्यमंत्र्यांमध्ये येऊ शकलं. ते माझं कर्तृत्व नव्हतं, हे तुमचं कर्तृत्व होतं, हे तुमचं कर्तृत्व होतं. पण यांचा परिवार म्हणजे काय? मोदी परिवार. मोदीजी, तुमच्या परिवारामध्ये फक्त तुमची पंतप्रधान पदाची खुर्ची आहे, दुसरं तिसरं कोणी नाही. तुम्ही आणि तुमची खुर्ची याच्या पलीकडे परिवार तुम्ही मानताय असं आम्हाला वाटत नाही. कारण खुर्चीवरती जेवढं तुमचं प्रेम आहे तेवढं जर माझ्या देशवासियांवरती असतं आणि शेतकऱ्यांवरती असतं ना, तर आज जो शेतकरी आक्रोश करतोय त्यांच्याकडे जाऊन तुम्ही विचारलं असतं आणि विचारलं नसतं, केवळ विचारून थांबला नसतात, तर त्यांना तुम्ही जी वचनं दिली होती ती आज तुम्ही पूर्ण केली असती. पण 2014 साली निवडून आले, दिलं काय? नोटबंदी. 2019 साली निवडून आले, दिलं काय? कल्पना नाही. आता परत 2024 साली निवडून द्या, समर्थ भारताच्या विकासासाठी. म्हणजे आता यांना भारत सुचला, दिसला, भारत सुचला. मग 10 वर्ष काय गवत उपटत बसले होते? 10 वर्ष काय केलं? नाही, आम्ही गवत उपटत बसलो होतो. आता आम्ही विकास करणार, भारताचा विकास करणार. 2047 मध्ये बघा तुम्हाला सगळ्यांना मी घरं देणार. अरे 2047 साल बघायला राहणार आहेत कोण हे मला नाही माहिती. मग मी तुम्हाला आश्वासन देतो, तुम्ही द्या मतं मला, मी 3000 सालापर्यंत तुम्हाला सगळ्यांना चंद्रावरतीच घर देतो आणि डायरेक्ट पाईपलाईन टाकून तुम्हाला पाण्याची सोय करतो. काय अर्थ आहे तुमच्या या वचनाला? साधी साधी माणसं त्यांना आज खायचं काय, म्हणजे मला काही काही वेळेला खरोखर काळजामध्ये चर्र होतं. जेव्हा जेव्हा संकट आलं, अवकाळी पाऊस असेल, गारपीट झाली असेल, दुष्काळ पडला असेल, अगदी गेल्या वर्षी सुद्धा मी शिर्डीमध्ये फिरलो, कारण तेव्हा दुष्काळ पडला होता आणि तिथले शेतकरी मला विचारत होते, काय उत्तर देऊ, तुम्ही सगळे शेतकरी आहात ना?
अन्नदाता मी आहे का तुम्ही आहे? तुम्ही आहात ना, आणि मी तुमचा नेता. मग तुम्ही जर का मला विचारलं की उद्धवजी मला सांगा आम्ही खायचं काय, काय उत्तर माझ्याकडे? कोणत्या तोंडाने मी तुम्हाला सांगणार आहे काय खायचं? तुमच्याकडनं जे काय मिळतं त्याच्यावरती आम्ही जगतो. तुम्ही आमचे अन्नदाते आहात. आणि अन्नदाता जेव्हा विचारतो की आम्ही खायचं काय, कारण सगळंच गेलेलं आहे, हे पीक सगळं होतं ते पूर्ण नासून गेलेलं आहे, सुकून गेलेलं आहे. काही वेळेला असं तरारून पीक येतं, पण एका रात्रीमध्ये गारपीट होते, अवकाळी पाऊस पडतो आणि सगळं पुन्हा मातीमोल होऊन जातं. म्हणजे कष्ट करून तुम्ही मातीमधनं सोनं उगवता आणि पुन्हा एखादं असं संकट येतं, त्या सोन्याची माती होऊन जाते. काय पडतं तुमच्या पदरामध्ये? मोदीजींनी सांगितलं होतं की तुमच्या घरी येऊन बँका तुम्हाला कर्ज पुरवठा करतील. किती जणांना केला मला सांगा? कर्ज पुरवठा करायला बँका किती आल्या आणि जप्तीच्या नोटिसा घेऊन बँका किती आल्या? आणि हे सगळे असा भ्रष्ट कारभार, हा थापाड्यांचा कारभार, आणि त्याच्यामध्ये आपले गद्दार जाऊन मिळतायत आणि सांगतायत मेरी झाशी नाही दूंगी. अरे तुझी झाशी नाहीच आहे, ही सगळ्या साध्या माणसांची आहे. तुमचं नातं आता आमच्याशी संपलेलं आहे. गद्दारांना याच्या पुढे या यवतमाळ वाशिम मधूनच नव्हे, पूर्ण महाराष्ट्रातून एक सुद्धा मत मिळता कामा नये, एक सुद्धा मिळता कामा नये. काय खा खा खाल्लं, कॉन्ट्रॅक्टर कडून खा, कुठला तरी काही कारखाना काढायचा त्याच्यामध्ये कर्जामध्ये खा, सगळं खाल्लं. भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर थेट दिल्लीमध्ये गेल्या आणि पंतप्रधानांनाच राखी बांधून टाकली. आता बोला काय करणार? ईडीवाले घरी आले का ते फोटो दाखवणार. आहे हिंमत? आमच्या आज सुद्धा माझ्या शिवसैनिकाला, साध्या साध्या शिवसैनिकाला तडीपारीच्या नोटीस काढता, घरामध्ये धाडी टाकता. अगदी आमचा कोकणचा राजन साळवी आमदार त्यांच्या घरामध्ये घुसून सगळ्याचा त्यांनी मोजमाप घेतलं. हा पंखा किती, याची किंमत किती, दिव्याची किंमत किती, खुर्चीची किंमत किती. शिवसेना प्रमुखांची एक खुर्ची त्या राजन साळवींनी त्यांच्या घरी ठेवले. अरे थांबा जरा, राजन साळवींनी त्यांच्या घरी ठेवले. ज्या खुर्चीत बसलेल्या शिवसेना प्रमुखांनी मोदीजींना वाचवलं त्या शिवसेना प्रमुखांच्या खुर्चीची किंमत हे लावतायत नालायक लोक. जरा थांबा, नाही तर इकडे येऊन भाषण करा, जरा थांबा, बसा. त्यांनी किंमत केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची किंमत करतायत. म्हणजे माझ्या साध्या साध्या कार्यकर्त्याच्या घरी तुम्ही ED, income tax, CBI, EOW सगळे पाठवत आहात. मग काय झालं इथल्या खासदारावरती? तुमच्याच एका माणसाने, भाजपच्याच एका माणसाने इथे येऊन आरोप केले होते. त्या आरोपाच्या चौकशीचं पुढे काय झालं जनतेला उत्तर द्या.
दुसरे जे गद्दार आहेत, सेवालाल महाराजांचे भक्त, मी सुद्धा सेवालाल महाराजांना मानतो. इथे सुद्धा सुनील महाराज वगैरे सगळे बसलेले आहेत. मी सुद्धा पोहरादेवीला जाऊन आलेलो आहे. आमचे राजू नाईक सुद्धा जुने कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे मुंबईमधले. पण काय सेवालाल महाराजांची शिकवण, कसं वागायचं हे सेवालाल महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यातलं एकच शिकवण आहे, महिलांशी कसं वागायचं, महिलांशी सभ्यतेने वागा आणि दुसऱ्यांच्या मुली या देवतेसारख्या असतात, हे सेवालाल महाराजांची शिकवण आहे. हे गद्दार कसे वागले आणि एवढं करूनच नाही थांबले. जो समाज म्हणून तुम्हाला निवडून देत आला, ज्या समाजाच्या आधारावरती तुम्ही राजकारण करत आला, ही एक बातमी मुद्दामून मी आणलेली आहे. हे बघा काय, समाजासाठीचा 750 कोटींचा भूखंड या गद्दाराच्या घशात, कायदा धाब्यावर बसून भूखंड हडपल्याचा काँग्रेसचा आरोप, ही बातमी आहे. म्हणजे समाजाच्या नावावर तुम्ही भूखंड सुद्धा सोडत नाही, भूखंड खायला सुद्धा तुम्ही समाजाचा वापर करतात आणि गोरगरीब समाजाला तुम्ही फसवत आहात. मग याच्या घशात घालून भूखंड काढायचं कोणी? कोण काढणार? मिंदेची हिंमत आहे का भ्रष्ट अभय योजनेच्या भाजपवाल्यांची हिंमत आहे? सांगा. या भ्रष्टाचाराला भाजप शिक्षा करणार आहे, मिंदे शिक्षा करणार आहे? पण मी तुम्हाला बंजारा समाजाला सकाळी सुद्धा सांगितलंय की पुन्हा आपलं सरकार येणार, आणणारच. याची चौकशी तर आपण करूच, याची चौकशी करूच. पण समाजाला पुन्हा मुंबईच्या परिसरामध्ये, नवी मुंबई असेल कुठे असेल तिकडे आपलं सरकार आल्यानंतर तुम्हाला मी भूखंड दिल्याशिवाय राहणार नाही, मी देईन तुम्हाला. पण हे असं थापाबाजींचं सरकार. आणि शेतकऱ्यांना सुद्धा मला सांगायचंय की तुम्ही असे हतबल होऊ नका. तुमच्या हातामध्ये शक्ती आहे, तुमच्या हातात ताकद आहे. तुमची ताकद बघायची तुम्हाला. किती शेतकरी आलेत, हात वर करा, दोन्ही हात वर करा. हे बघा जरा आजूबाजूला किती ताकद आहे, हे बघा किती ताकद आहे. ही ताकद अशीच ठेवून देणार, सोडून देणार तुम्ही? मोदीजी इकडे मतं मागायला आले होते, याचा अर्थ तुम्हाला कळला? तुमचं भविष्य मोदींच्या हातात नाही, मोदीजींचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे, म्हणून ते इकडे आले होते. पंतप्रधानांचं भविष्य तुमच्या हातात आहे, पण तुम्ही शेतकरी म्हणून आता ठरवलं पाहिजे. जसं गेल्या वेळेला मी माझी चूक कबूल केली, मला असं वाटलं होतं की हे सगळे जे प्रश्न होते हे प्रश्न सोडवण्यासाठी एक हिंदुत्ववादी सरकार, हिंदुत्ववादी का की जे माणुसकीने वागेल आणि माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेल. तर शेतकऱ्यांचे प्रश्न तर सोडवत नाहीच आहे, उलट जे शेतकरी उत्तरेमध्ये दिल्लीत जाण्यासाठी निघालेत त्या शेतकऱ्यांनी दिल्लीत येऊ नये म्हणून त्यांच्यावरती बंदुका रोखून पोलीस उभे केलेत. हिंमत असेल तर येऊन दाखवा, याद राखा, दिल्लीत आलात तर गोळ्या घालू.
अश्रुधूर सोडतायत, लाठीमार करतात, वाटेमध्ये खिळे टाकलेले आहेत, तारांचं कुंपण जे सीमेवरती असतं तशी कुंपणं टाकलेत, मोठमोठ्या भिंती बांधल्या आहेत. कोण आहेत शेतकरी? अतिरेकी आहेत. कोण आहेत शेतकरी? दरोडेखोर आहेत. जर मोदी सरकार शेतकऱ्यांना दिल्लीत येऊ देत नसेल तर शेतकऱ्यांनी सुद्धा सांगायला पाहिजे की आता आम्ही मोदी सरकारला दिल्लीत येऊ देणार नाही. घ्या शपथ, आमची आहे दिल्ली. तुमचे उपकार आमच्यावरती नाहीत, शेतकऱ्यांचे उपकार मोदीजी तुमच्यावर आहेत, म्हणून त्यांच्या उपकारामुळे तुम्ही दिल्ली बघता आहात. पण खुर्चीत बसेपर्यंत मेरा परिवार आणि खुर्चीत बसल्यानंतर सगळ्यांना हडतोड करता, बंदुका रोखता, त्यांच्यावर अश्रुधूर सोडता. हे असलं नालायक सरकार मला नाही वाटत यापूर्वी कधी आपल्या देशामध्ये आलं होतं. आणि जी बोंब मारतायत, काँग्रेसने लूट केली, काँग्रेसने देश लुटला, काँग्रेसने देश लुटला. निवडणूक रोख्यांचे जे काही एक ताळेबंद आलेला आहे तो ताळेबंद तुम्ही पाहिलात? नुसते दोन पक्षांचे हिशोब मांडा. जे भाजपवाले सांगतायत काँग्रेसने देश लुटला, त्या भाजपच्या अकाउंटमध्ये, भाजपच्या बँकेमध्ये जवळपास 7,000 कोटी रुपये आहेत आणि काँग्रेसच्या अकाउंटमध्ये 600 ते 700 कोटी रुपये आहेत. मग तुम्ही मला सांगा, देश कोणी लुटला? काँग्रेसने लुटला की भाजपने लुटला? जे भाजपवाले सांगतायत, मोदीजी सांगतायत, जो कांग्रेस ने 60 साल में नहीं किया वो मैंने 10 साल में करके दिखाया, करके दिखाया. काँग्रेसने इतक्या वर्षात 600-700 कोटी रुपये जमवले, तुम्ही 5 वर्षात 7-8 हजार कोटी जमवले. खरंच काँग्रेसला जे 70 वर्षात नाही जमलं ते तुम्ही 5 वर्षात करून दाखवलं. म्हणजे देशाला लुटतायत, हे शेतकऱ्यांना रडवतायत. बरं, तुमच्या विभागात एकतरी उद्योग आला? यांची दुसरी जी योजना आहे हर घर नल से जल, आलं पाणी? काही गावामध्ये नळ आला पण निधीचं पाणी कोणाकडे गेलं? पाण्याचा पत्ता नाही. नळ लावून मोकळे झाले का बोंबलत बसणार? हे असं पूर्णपणे दगा देणारं सरकार. यांच्यासोबत जे जे गेले त्यांना त्यांनी यांनी संपवून टाकलं. गोव्यातला महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष त्याला त्यांनी संपवला. शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न करतायत, पण शिवसेना तुमचं बारसं जेवलेली आहे. तुम्हाला या मातीत गाडल्याशिवाय शिवसैनिक स्वस्त नाही बसणार. संपूर्ण महाराष्ट्र आता पेटलेला आहे. अरे शिवसेना कोणाची, साध्या मुलाला विचारा. आणि मी तुम्हाला विचारतोय, मी त्या निवडणूक आयुक्ताचा निर्णय मानणार नाही, मानत नाही. मग मी त्या निवडणूक आयुक्ताला सुद्धा मानणार नाही. तुम्हाला केवळ कोणीतरी बसवलं तिकडे म्हणून तुम्ही त्यांचे हुकमाचे ताबेदार होता आणि अन्याय करता. शिवसेना हे नाव मी कोणाला घेऊ देणार नाही आणि ते निवडणूक आयोगाचा तो अधिकार आम्ही मानायला तयार नाही.
कदाचित निवडणूक, कदाचित नव्हे, निवडणूक आयोगाचा किंवा आयुक्ताचा अधिकार निवडणूक चिन्ह देण्यापुरता आम्ही मानतो, पण शिवसेना हे नाव माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी दिलेले आहे. आणि निवडणूक आयुक्त जर ते नाव गद्दाराला देणार असेल तर मी सुद्धा निवडणूक आयुक्ताला धोंड्या बोलणार आहे. मी बदलतो तुझं नाव. आणि आता सुप्रीम कोर्टाने जो एक परवा ताशेरे मारले, सुप्रीम कोर्टाला मला विनंती आहे, मी काल सुद्धा केली विनंती की झाली आता 2 वर्ष झाली, नुसतं आपलं दळण आपण दळतोय, काय झालं काय झालं काय झालं, मग सुट्ट्या येत आहेत मध्ये मध्ये त्या लबाडाने, त्या नार्वेकरनी टाइमपास केला आणि चुकीचा निर्णय दिला. मग सुप्रीम कोर्टाने परवा विचारलं की विधिमंडळाच्या बहुमताच्या आधारावरती शिवसेना कोणाची हा तुम्ही जो निर्णय दिलाय तो आमच्या निकालाच्या बाहेरचा तुम्हाला वाटत नाही काय? आणि म्हणून मी आज जनतेच्या न्यायालयात आलेलो आहे. जी शिवसेना शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली आणि ज्याचं नेतृत्व तुमच्या आशीर्वादाने मी करतोय, तुम्हाला तुम्ही सांगा शिवसेना कोणाची? आपली आहे ना? मग जा त्या दाढीवाल्या गद्दाराला सांगा, अरे स्वतःच्या वडिलांचा अभिमान नाही, मला माझ्या वडिलांचा अभिमान आहे, मला माझ्या आजोबांचा अभिमान आहे, पण स्वतःचं कर्तृत्व काही नाही, वडिलांचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही. म्हणून तुम्ही आमचे वडील चोरता, आमचा पक्ष चोरता, आमचं चिन्ह चोरता. पण ही जी माझी जीवाभावाची सोबती आहेत, जे संकट काळात सुद्धा माझ्या बरोबरीने उद्धव ठाकरे आप आगे बढो हम तुम्हारे साथ हैं म्हणणारी माझी जिवंत माणसं ही तुम्हाला चोरता नाही येणार. आणि आज मी आलेलो आहे, मी तुमच्या समोर जनतेच्या न्यायालयात आलेलो आहे, मी तुमच्याकडे न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. सर्वोच्च न्यायालयात निकाल लागेल तेव्हा लागेल, पण त्याच्या आधी निवडणुका झाल्या तर तुम्ही मला न्याय देणार आहात की नाही मी विचारायला आलेलो आहे. इथून उमेदवार कोण तुम्हाला कळलेला आहेच, सांगण्याची गरज नाही. आणि प्रचाराला कदाचित मी आलो नाही तरी सुद्धा तुम्ही तुमचं काम करायला लागेल तुम्हाला. मग मला वचन देताय, इथून गद्दार ताईला आणि गद्दार भाऊला एक सुद्धा मत यवतमाळ वाशिम मधलं जाता कामा नये. आणि हा जो मतदारसंघ आहे हा कडवट कट्टर निष्ठावान शिवसेना प्रमुखांना मानणारा, शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेचा आहे. इकडे किती गद्दार आले आणि गेले तरी गद्दारीचा अंकुर सुद्धा या मातीमध्ये आम्ही फुटू देणार नाही, ही शपथ घेऊन कामाला लागा. विजय आपलाच आहे. आणि मग विजयासाठी वाजत गाजत जी मिरवणूक निघेल त्या मिरवणुकीमध्ये मी आल्याशिवाय राहणार नाही, हे वचन तुम्हाला देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी याच्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं स्वागत करावं. त्याच्यानंतर गोपाळ समाजाचे गोपाळाचे मूळ कोण Police commissioner Uttamrao.